लातूरमध्ये चार विद्यार्थ्यांवर भर रस्त्यात चाकू हल्ला करण्यात आला. या भीषण हल्ल्यात एका निष्पाप विद्यार्थ्याला आपला जीव गमवावा लागला, तर इतर तिघे गंभीर जखमी आहेत. विद्यार्थ्यांच्या गटबाजीमुळे एका बाहेरच्या व्यक्तीनं हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. पण नेमकं घडलं काय आणि हल्ल्यामागचं कारण काय, जाणून घेऊयात सविस्तर. लातूर शहरातील औसा रोडवर पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या वसतिगृहासमोर सोमवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही भीषण घटना घडली. पदविका अभ्यासक्रमात तिसऱ्या वर्षात शिकणारे चार विद्यार्थी हे नेहमीप्रमाणे वसतिगृहासमोर होते. त्यावेळी अचानक काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार चाकूंनी हल्ला केला. हा हल्ला इतका अनपेक्षित होता की विद्यार्थ्यांना प्रतिकार करायलाही वेळ मिळाला नाही. या हल्ल्यात एकवीस वर्षीय विक्रम नारायण पांचाळ या तरुणावर सपासप वार करण्यात आले आणि त्यातच त्याचा जागीच मृत्यू झाला. विक्रमला तातडीनं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्याच्यासोबत असलेले आदित्य भारत साडे, सुजल बलभीम रेड्डी आणि एका सतरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थीही या हल्ल्यात गंभीर जखमी झालाय. त्यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यामागचं कारण वसतिगृहातील विद्यार्थ्यांमधली गटबाजी असल्याचं समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी वसतिगृहात एका गाडीची तोडफोड झाली होती. त्याचा आळ आपल्यावर येईल आणि मारहाण होईल या भीतीनं एका विद्यार्थ्यानं बाहेरच्या एका युवकाला मदतीसाठी बोलावलं. तो युवक चाकू घेऊनच आला होता. त्याच्यासोबत आणखी दोन पॉलिटेक्निकचे विद्यार्थी असे एकूण चौघे जण हे घटनास्थळी होते. बाहेरून आलेल्या युवकानंच विक्रमसह चौघांवर चाकू हल्ला केल्याचं पोलिसांनी सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तासाभरातच तपासाची चक्रे फिरवली आणि मुख्य हल्लेखोर आणि त्याच्यासोबत असलेल्या इतर तिघांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्यांपैकी तिघे जण हे पॉलिटेक्निकचेच विद्यार्थी आहेत, तर ज्याने चाकू हल्ला केला तो मुख्य आरोपी मात्र महाविद्यालयाबाहेरचा असल्याचं पोलीस म्हणालेत. Vikram पांचाळ याचा वसतिगृहातील गटबाजीशी कोणताही संबंध नव्हता आणि तरीही त्याला नाहक जीव गमवावा लागला असं पोलिसांनी स्पष्ट केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंग साळवे यांनी या प्रकरणाचा सखोल तपास केला आणि आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासनही दिलंय. पण लातूरमध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेबद्दल तुमचं मत काय? शिक्षण संस्थांमधील वाढत्या हिंसेवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणखीन काय उपाययोजना केल्या पाहिजेत? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका. लातूरहून राजकुमार जोंधळेंसह bureau report, Lokmat dot com.